भारतीय जनता पक्षाचा भोपळा फुटला आणि त्या फुग्यात कोणीही राहू नका की या ठिकाणी मोदीजींची हवा आहे, मोदीजींची हवा संपलेली आहे असं थेट वक्तव्य केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती लढणाऱ्या भारतीय जनता पक्षाचेच लोकसभेचे उमेदवार ज्यांना देवेंद्र फडणवीस यांनी डोक्यावर घेऊन तिकीट दिलेलं आहे. महायुतीत विरोध असताना या ठिकाणी तिकीट देणाऱ्यांची मात्र आता मोदीजींचीच फुग्यातली हवा काढलेली आहे. नवनीत राणा यांनी थेट मोदीजींच्या फुग्याच्या हवेत कोणी राहू नका असं थेट आव्हान दिलेलं आहे. यावरूनच भारतीय जनता पक्षाला सुद्धा माहीत आहे की मोदींची हवा संपलेली आहे, जे ठाकरेंवरती बोलतायत. काय बोलल्या ते ऐका.
ग्राम पंचायत सारखे लढा लागते. जर कोणी फुग्यात राहत असाल की मोदीजीची हवा आहे तर गोष्टी लक्षात ठेवा. दोन हजार एकोणीस मध्ये एक निर्दलीय, एक इंडिपेंडंट खासदार निवडून आली होती. एवढी मोठी यंत्रणा असूनही सुद्धा एक निर्दलीय व्यक्ती या जिल्ह्यामध्ये झेंडा काढून गेली होती. तर त्या फुग्यात कोणताही कार्यकर्ता राहू नाही की मोदीजींची हवा आहे म्हणून आपण सहज सहज निवडून निवडून येऊ.
मोदीजींचे फोटो लावून ठाकरे निवडून आलेत आणि Shivsena वाढवली असा आरोप करणाऱ्याने नेमक्या राणा काय म्हणाल्या होत्या दोन हजार एकोणीसला ते पण ऐका.
मोदी ऐसा करणार आहे, मोदी तसा करणार आहे, मोदी इथे जाणार आहे, मोदीची सभामध्ये एवढे लोक आहे. अरे लोकच फक्त दाखवते, काम पण दाखवा ना. आणि जेव्हा आमच्या महाराष्ट्रामध्ये आले ते आमचे आदरणीय पवार साहेबावर बोलतात, अरे बच्चा बच्चा ही है, बाप बाप ही है.